shreeswamisamarth, जय जय swamisamarth. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
यंदा 13 फेब्रुवारी म्हणजेच शुक्रवारी आली आहे विजयाएकादशी. दरवर्षी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथीला विजया एकादशीचे व्रत हे केले जाते. शास्त्रानुसार एकादशी तिथी सर्वोत्तम मानली जाते. या दिवशी व्रत करणे महत्त्वाचे मानतात. हे एकमात्र असे व्रत आहे ज्याचे पुण्यफळ तुम्ही दुसऱ्या व्यक्तींना देखील दान करू शकतात. याशिवाय हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतं. धार्मिक मान्यतानुसार जो व्यक्ती हे व्रत करेल त्याला शत्रूवर विजय मिळवता येतो. करिअर, व्यापार, नोकरीत येणाऱ्या सर्व अडचणी, बाधा दूर होतात. त्यामुळे या एकादशीला व्रत करून विधिवत पूजा आणि मंत्रपठण केल्याने देवांची कृपा प्राप्त होते. या दिवशी पिवळ्या वस्तूंचे दान करणे खूप शुभ मानले जाते, ज्यामुळे जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. पौराणिक कथेनुसार प्रभू श्रीरामांनी लंका विजयापूर्वी या विजया एकादशीचा उपवास करून संकल्प केला होता. हा उपवास केल्याने भक्तांचे रोग आणि दुःख दूर होतात आणि शत्रूचा पराभव होतो. विजया एकादशीचे व्रत केल्याने मोठे पुण्य मिळते आणि कोर्टाशी संबंधित प्रकरणांमध्ये यश मिळू शकते. विजया एकादशीच्या दिवशी गोरगरिबांना पिवळे कपडे दान करणं शुभ मानलं जातं. यामुळे संपत्तीत वाढ होते आणि जीवनातील समस्या कमी होतात. तसेच या दिवशी आवर्जून तांदळाचे दान करावे. यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते आणि पापांचा नाश होऊन मोक्षाची प्राप्ती होते. तसेच गाईच्या तुपाचं दान करणाऱ्याला समाजात मान सन्मान मिळतो. तसेच कुंडलीतील शुक्र आणि गुरुग्रहाची स्थिती मजबूत होते. तसेच एकादशीला तीळ आणि गुळाचे दान करावे. यामुळे आरोग्य चांगले राहते आणि मानसिक शांती मिळते. यंदा एकादशी तिथीला एक दुर्मिळ योग घडत आहे. या दिवशी भगवान सूर्य आपली राशी बदलून कुंभ राशीत प्रवेश करतील आणि पुढील 30 दिवस या राशीत भ्रमण करतील. याला कुंभ संक्रांत असे म्हटले जाते. कुंभ संक्रांतीला सौभाग्य आणि शिवयोग तयार होत आहे. मूळ आणि पूर्वाषाढ नक्षत्राचेही संयोग आहेत. या योगांमध्ये लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच विजया एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतील. तर त्या कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, कोणत्या वेळेत आणायचं आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. विजया एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवात ही करायची आहे. आंघोळीला पाणी काढायचं, त्या पाण्यामध्ये आपल्याला आवर्जून गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर आवर्जून पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची. आता तुमच्याकडे फोटो असेल श्रीहरी विष्णूंचा, त्यांना स्वच्छ पुसून घ्यायचं. तर मूर्ती असेल तर तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं, त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना अष्टगंध लावून घ्यायचं, पिवळी फुलं पिवळी फळं अर्पण करून घ्यायचे. तसेच त्यांना आवर्जून तुळशीचं पत्र अर्पण करायचं. तुळशीचे पत्र अर्पण करताना आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. माता लक्ष्मीशी सुद्धा आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. तसेच या दिवशी तुळशी मातेच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या नामस्मरणाचा जप हा करायचा आहे. तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकतात. तसेच तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण किंवा श्रवण सुद्धा करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. सर्वात शेवटी आपल्याला आरती करून देवांना नैवेद्य दाखवून व प्रसाद वाटप करायचं आणि त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला व्रत करायचं, रात्री जागरण करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी पारण वेळामध्ये आपल्याला सर्वप्रथम देवपूजा करून घ्यायची, ब्राह्मणांना दान करायचं आणि त्यानंतर आपल्याला व्रत हे सोडायचं. आणि 14 तारखेला म्हणजेच 14 फेब्रुवारीला पारण वेळ ही सकाळी 9 वाजल्यापासून तुम्ही 9 वाजून 30 मिनिटांपर्यंत व्रत हे सोडू शकता. हिंदू धर्मात तुळशीला अत्यंत पवित्र मानलं जातं. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय ती म्हणजे तुळस. तुळशीशिवाय भगवान विष्णू कोणताही नैवेद्य स्वीकारत नाही. तिला म्हणूनच विष्णुप्रिया किंवा विष्णुकांता म्हटले जाते. घरात तुळशीचे रोप असल्याने तिथे लक्ष्मीचा वास असतो.
ज्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजा केली जाते, तिच्यासमोर दिवा लावला जातो, त्या घरामध्ये सुख समृद्धी येते आणि वास्तुदोष दूर होतो. तुळशीचे दर्शन पापनाशक आणि पूजन मोक्षदायक मानले जाते. आणि म्हणूनच विजया एकादशीच्या दिवशी ज्या झाडाचं आपल्याला पान घेऊन आपल्या घरी यायचं आहे ते म्हणजे तुळशीचं. आता एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श केला जात नाही, तिची पत्र तोडली जात नाही किंवा तिला जल अर्पण केलं जात नाही, कारण तुळस म्हणजे माता लक्ष्मीचं स्वरूप आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं. आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श केला गेला किंवा जल अर्पण केलं गेलं किंवा तिची पत्र तोडली गेली तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे जे दोष आहेत ते आपल्याला भोगावे लागतात. म्हणून जे पण उपायाला किंवा सेवाला आपल्याला तुळशीपत्र लागणार ते आपल्याला आदल्याच दिवशी तोडून ठेवायचे. तर आता काही कारणास्तव तुम्हाला आदल्या दिवशी तोडणं शक्य नाही झालं तर अगदी तुळशीखाली खडून पडलेली जी पानं असतात ती सुद्धा तुम्ही या उपायाकरता घेऊ शकता. आता हा संपूर्ण उपाय जो आहे तो आपण देवघरामध्ये बसूनच करणार. तुळशीच्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचा. तर एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्या, कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध तयार करून घ्या. आता तुळशीच्याच वाळलेल्या काडीने आपल्याला या तुळशीच्या पत्रावर आपल्या मनातली इच्छा ही अगदी थोडक्यात लिहायची आहे. जसं की तुम्हाला जर विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, व्यवसायामध्ये वृद्धी हवी असेल तर व्यवसाय वृद्धी लिहा, किंवा इतरही तुमची कोणती इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती मनोभावे आपल्याला त्या पानावर लिहायची. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्या 1 रुपयाच्या नाण्यावर आपल्याला हे तुळशीचं पत्र ज्याच्यावर आपण इच्छा लिहिलेली आहे ते ठेवायचं. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायचं. आता या पानाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचं आहे. एक फूलसुद्धा अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 2 लवंगासुद्धा त्या इच्छा लिहिलेल्या पानावर ठेवायच्या. ज्या लवंगा आपण ठेवणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळ विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. तर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर 108 वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. आपल्याला दोन्ही हात जोडायचे, श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि आपल्या मनातली इच्छा पुन्हा एकदा आपल्याला जी पानावर लिहिली ती बोलायची आणि ती इच्छा पूर्ती होण्याकरता श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची. आता हे पान जे आहे ते संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला देवघरामध्येच ठेवायचं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे.
आणि त्या कपड्यावर आपल्याला जे इच्छा लिहिलेलं पान आहे ते ठेवायचं, 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आणि 2 लवंगा ज्या आपण घेतल्या होत्या त्या ठेवायच्या. त्याची एक पोटली तयार करायची आणि ही पोटली जी आहे ती आपल्याला तुळशीच्या एखाद्या जाड फांदीला जी आहे बांधायची आहे. आता ही पोटली आपल्याला किती दिवस ठेवायची, तर जिथपर्यंत आपण लिहिलेली इच्छा पूर्ण होत नाही तिथपर्यंत आपल्याला ही पोटली जी आहे ती तुळशीलाच बांधून ठेवायची. दररोज जेव्हा आपण तुळशीची पूजा करणार आहे तेव्हा आवर्जून आपल्याला या पोटलीला सुद्धा हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवायची. हात जोडून तुळशी मातेला आपली इच्छा पूर्ण होण्याकरता प्रार्थना करायची आहे. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ती होईल त्या दिवशी आपल्याला ही पोटली तिकडनं खोलायची आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची. एकादशीच्या दिवशी हा उपाय करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय swamisamarth.